काही दिवसांपूर्वी kalyan येथील मॅक्सी ग्राउंड परिसरात असलेल्या Bikaner Sweetsमध्ये मिठाई घेण्यात आली होती. मिठाई खाण्यासाठी उघडताच त्यात मुंग्या आणि अळ्या सापडल्या. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या ग्राहकाने तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार केली आणि दुकानदाराच्या निदर्शनास हा प्रकार आणून दिला. तक्रार नोंदवल्यावर दुकानदार यांनी सोनाली भगत यांना सांगितले की पैसे देतो, हा संपूर्ण प्रकार थांबवण्याची विनंती केली. सोमवारी तक्रार करण्यात आली होती, पण बुधवारी अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली. मात्र या घटनेची योग्य तपासणी झाली नाही. घेतलेल्या मिठाईची चाचणी देखील अन्न आणि औषध प्रशासन विभागाने केली नाही. एफ डी आयकडून मिठाईच्या चाचणीची मागणी केली असतानाही ती घेण्यात आली नाही. संबंधित अन्न आणि औषध प्रशासनाने ग्राहकाला कोणत्याही प्रकारचे सहकार्य केले नाही, अशी टीका फिर्यादी सोनाली भगत यांनी पीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले. सोनाली भगत यांनी Bikaner sweets आणि संबंधित अधिकारी यांच्यात साटेलोटे असल्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यांनी सांगितले की एफ डी ए प्रशासनाने कारवाई न केल्यास न्याय मिळवण्यासाठी न्यायालयाचे दरवाजे ठोठावू असे सांगितले. अन्न आणि औषध प्रशासन Bikaner sweets विरुद्ध काय कारवाई करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझं नाव ॲडव्होकेट सोनाली भगत. अ, मी बिकानेर शॉपच्या मॅक्सी ग्राउंडच्या इथं मिठाई घेतली होती. अ, त्या मिठाईमध्ये अ, किड्या, मुंगे, आळ्या आणि अ, बुरा लागलेला होता. जसं माझ्या निदर्शनास आलं की हे असं आहे याच्यामध्ये, मी लगेच ताबडतोब त्या दुकानात धाव घेतली आणि त्यांना, त्या दुकानदाराला हे सगळं दाखवून दिलं की याच्यामध्ये बुरा वगैरे आहे, सगळं आहे. तर ते मला कॉम्प्रोमाइज करायला सांगत होते. मग मी अ, मी म्हटलं मी कॉम्प्रोमाइज नाही होणार आणि मी ताबडतोब अ, महात्मा फुले पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथे मी कंप्लेंट केली. आणि अ, त्याच्यानंतर मी अ, दोन अ, दु- दोन दिवसांनी एफ डी आयला पण अ, त्या- त्याच रात्री मी सगळीकडे कंप्लेंट केली. ज्या ज्या मला ऑनलाईन वेबसाईट भेटल्या त्याच्याला मी कंप्लेंट केली.
तुम्ही तक्रार केल्यानंतर एफडीआय ने किती दिवसानंतर कारवाई केली?
अ, दा- मी अ, सो- सोमवारी त- तक्रार केली होती आणि बुधवारी एफ डी आयने त्याची अम, हे घेतली, नोंद घेतली. अ, मी अजिबात सहमत नाही, कारण त्यावेळेला जेव्हा त्यांनी म- अ, जे सॅम्पल कलेक्ट केलेलं होतं, पंचनामा केला होता, तेव्हाच त्यांनी माझी कुठलंही मला बोलवलं नव्हतं किंवा माझ्याकडचं सॅम्पल सुद्धा त्यांनी कलेक्ट केलं नव्हतं. त्यांनी त्यांच्याच दुकानातलं सॅम्पल कलेक्ट करून घेतलं आणि अ, मला त्याच्याबद्दल काहीच अ, माहिती नव्हती, माहिती दिलीच नाही त्यांनी की आम्ही सॅम्पल कलेक्ट करणार आहे, काय करणार आहे, काहीच सांगितलं नव्हतं मला.
एकंदरीत एफडीआय ने आणि इतर जे समा डिपार्टमेंट आहेत त्यांनी तुम्हाला सहकार्य केले?
नाही, मला अजिबात कोणीच सहकार्य केलं नाही. मी अ, त्या दिवशी अ, जेव्हा बुधवारी मी ठाण्याच्या एफ डी आयला पण गेलेली, तिथं सुद्धा मी खूप अ, सगळ्या अधिकाऱ्यांना विचारणा केली तर त्यांनी मला कुठल्याच प्रकारचं सहकार्य केलं नाही. तरीही मी एक माझं लेटर हेडवरती माझी कंप्लेंट देऊन आली. त्याच्यानंतर मी माझं सॅम्पल कसं कलेक्ट, माझे पण सॅम्पल कलेक्ट करा कलेक्ट करा त्याची लॅब टेस्टिंग करा, अशी खूप त्यांना मागणी केली, विचारणा केली सगळीकडं. तर त्या सर्वांनी मला डिनाय केलं. मग मला मी बीकेसीला गेले, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला, तिथे एफ एस एस I मध्ये भेटले, तिथं प्रीती मॅडमला मी ईमेल केले. मग तिथे एफ डी ओच्या अधिकाऱ्यांना भेटले तिकडे, तिथे पण मला कोणीच मदत केली नाही. असण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे, कारण मला मी आज दोन हप्ते झालेले आहेत, मला कुठल्याही प्रकारचं हे केलेलं नाही, ईमेलद्वारे कळवलं नाही किंवा काहीच कळवलेलं नाही. माझ्या कंप्लेंटवरती काय झालं हे सुद्धा मला माहिती नाही. आणि मी किती ठिकाणी कंप्लेंट, किती ठिकाणी त्याच्या ऑनलाईन मी कंप्लेंट दाखल केलेली आहे, त्याच्यावर सुद्धा मला काही उत्तर मिळालेलं नाहीये. तर नक्कीच यांचं साटलोटं असेल अशी मला दाट शक्यता आहे. तर तो त्याचा डिफेन्स तर घेणारच ना, आणि जर त्याला तसं वाटतंय तर त्यांनी तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करावे, त्यांनी त्यांनी साबित करून दाखवावं की मी असं बोललेली आहे म्हणून. उलट माझीच मागणी आहे, मीच त्याला पैसे देते, त्यांनी ही मिठाई, जी मिठाई माझ्याकडे आहे ना ती त्यांनी त्यांच्या मुलांना खाऊ मुलांना खाऊ घालावी, कारण ही मिठाई माझ्या मुलीने खाल्लेली असती, म्हणून मला जास्त वाईट वाटलेले आणि मला जास्त संताप आहे याचा, कारण माझ्या मुलीने खाल्लं असतं, माझ्या मुलीला काही झालं असतं तर त्यामुळं त्यांनी तसं करून दाखवा, मीच त्याला पैसे देते. नक्कीच मी याच्यासाठी न्यायालयाच्या दरवाजे ठोठावेल, मी न्यायालयात मागणी करेल, कारण मला ह्या सगळ्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी मला अतिशय मला पळवलेलं आहे, माझ्या कुठल्याच याची दखल घेतली नाही. तेव्हा मला असं वाईट वाटतं की सामान्य नागरिकाला ही कशी वागणूक देत असतील. मी माझं ही जी कंप्लेंट आहे एफ डी ओच्या, F D I, F D I, F S S आयच्या सगळ्या लोकांना माहिती होती. ज्यावेळी मी तिथे जायची तशी मला ते लोक, मी जसं माझं नाव सांगायची त्याच्यानंतर ते लगेच मला बोलायचे, वो बिकानेरवाली ना, असं बोलायचे आणि मला इकडे तिकडे पळवायचे. म्हणजे ते सामान्य नागरिकांना.